You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पंधरा दिवसापासून जी पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये सर्वच गावांनी सगळ्या पिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामध्ये खास करून सोयाबीन असेल, उडीद असेल, कापूस असेल आणि सर्व पिकांचं त्या ठिकाणी आज पिकामध्ये पाणी साचलेलं आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये पिकांची नासाडी झालेली आहे. तर त्या ठिकाणी अद्यापर्यंत कोणतेही महसूल मंडळ मंडळामध्ये पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील पंचनामे झालेले नाहीत आणि पंचनामेपेक्षा आम्ही स्वतः तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे, तर सर्व सकट त्या ठिकाणी पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना सरसकट त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळावी अशी आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. म्हणून माझी शासनाला, जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार साहेब असतील यांच्याकडं आमची मागणी आहे की सर्व शेतकरी अतिशय अडचणीत सापडलेला असताना त्या ठिकाणी कुठेही गावामध्ये चार पंचनामे, दहा पंचनामे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी न करता सरसकट पंचनामे ड्रोनच्या माध्यमातून सरकारला त्या ठिकाणी पाठपुरावा करून सर्वांना त्या पिकाची नुकसान भरपाई मिळावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.